कैसन हो बबुआ?
बढ़िया बबुआ.
बढ़िया. ये देखो, करू क्या फॉलो?
हाँ, करो.
ओके, नहीं तो बोलेंगे लोग क्या मैं जबरदस्ती फॉलो करोगे.
जबरदस्ती नहीं, हम खुद कर रहे हैं.
Okay, thank you. Promotion म्हणजे माझे 30,000 फॉलोअर आहेत इंस्टाग्रामवर आणि मला ना गेम सट्टाबाजीचे प्रमोशन इतके आहेत ना की मी स्टोरी जरी ठेवली ना फक्त गायज, तर मला स्टोरीच्या म्हणजे त्यांचं जर रील केली मी तर पर रील.
मैं भी फॉलो किया, मेरा दोस्त भी फॉलो किया.
Thank you, thank you भाई. माहीत आहे लोकांना असं वाटतं की एडिटिंग किंवा हे सगळं जे करतोय ना ह्याच्यात मेहनत नाही आहे. आप बोलो थोडा मराठी में दो शब्द हमारे जैसा. कसं आहेस? मजेत आहे.
मजेत आहे.
हा, बस.
मी चांगले केस कापतो.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता की इथे माझी दाढी वगैरे कशी झाली आहे, ही बघा. तर आपण चाललोय दाढी करायला. ओके, सो हे हेल्मेट आहे माझ्याकडे, मी लावतो आणि गाडी का बंद पडली? अरे, आणि गायज आपण माझी तरा बघितली आहे तुम्ही, तर आफ्टर शेविंग एक महिन्यानंतर आपण कसे दिसतो हे आपण ट्राय करूया गाईज, ट्राय करूया. तर मित्रांनो, आधी तुम्ही बघितलंच असाल मला, मी ना दाढी केलेली, मला वाटतं जेव्हा मी गावी गेलेलो रिसेंटली, रिसेंटली म्हणण्यापेक्षा कधी एक महिन्यापूर्वी मला वाटतं, तेव्हा दाढी केलेली. आणि उद्या पंकज, सॉरी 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 सॉरी, ते बोलत नाही, उद्या म्हणजे पंकजचं लग्न पण जवळ येत आहे. तर मला असं वाटतं की दाढी करणं खूप गरजेचं आहे गाईज. आणि वाजले आहेत दुपारचे 3:30. गायज, माझ्यावर इतकं टेन्शन आहे ना, टेन्शन की मी काय सांगू तुम्हाला. मला व्लॉग्स पण एडिट करावे लागतात, थंबनेल पण बनवावं लागतं स्वतःचं स्वतः, रील्स पण एडिट करावे लागतात. आणि मला गायज दिवसाला 2 रील टाकतो, त्याच्यामुळे मला स्क्रिप्ट वगैरे सगळं काय सांगू तुम्हाला बघावं लागतं सगळं गायज मी करतो. पण तुम्हाला ऐकून आश्चर्यचकित वाटेल गायज की मला 1 रुपया पण भेटत नाही हे करण्याचा. <laughs> तुम्हाला म्हणाल मूर्खा या का करतो, बरेच जण विचारतात, बोलतात मला की हा का करतो हे सगळं, का करतो, पैसे. बरोबर आहे यार, पैसे मिळणं खूप गरजेचं आहे ह्या गोष्टीमधनं. पण काय बोलू, स्टार्टिंग चालू आहे, एवढं लवकर थोडी सक्सेस मिळेल. तर मी असं आता स्ट्रगल करतोय असं समजतोय. मी खरं सांगायचं ना तुम्हाला तर मी सगळं सोडलंय गाईज. म्हणजे जॉब पण मी ना पार्ट टाइम एक करतोय जॉब, आणि ह्या सगळ्या गोष्टींना थोडं जास्त प्रायोरिटी देतोय मी. काय माहिती मी चुकीचं करतोय का बरोबर करतोय मला माहीत नाही, पण let's see की काय होईल भविष्यात, बघू. पण मेहनत कसं आहे माहीत आहे, लोकांना असं वाटतं की एडिटिंग किंवा हे सगळं जे करतोय ना ह्याच्यात मेहनत नाही आहे. म्हणजे 9 to 5 job केला म्हणजेच मेहनत आहे. आणि आताच्या जनरेशनला तर म्हणजे जुन्या काळाच्या जनरेशनला असंच वाटतं की पण ह्याच्यात पण मेहनत आहे यार, ह्याच्यात पण बरीच मेहनत आहे. तुम्हाला व्लॉग एडिट करणं सगळं सगळं स्वतः, म्हणजे ह्या एडिटिंगमध्ये पण एक कामच आहे ते, असं माझं म्हणणं आहे. जसं तुम्ही कुठे जाऊन काम करता तसं स्वतःचं एडिटिंग करणं, स्वतःचे काही गोष्टी अपलोड करणं टाईम टू टाईम ही जबाबदारी झाली आता. म्हणजे लोकांना असं वाटतं, म्हणजे मला तुम्हाला असं बघणाऱ्याला असं वाटतं मजा आहे मजा आहे मजा आहे. नाही, आता मला मजा नाही येत गाईज. मला मजा पहिल्यांदा यायची, आता मला ती मजा नाही येत. मला आता कधी कधी इरिटेट होतं मी एडिट, म्हणजे मला कंटाळा येतो अक्षरशः. मला असं वाटतं की बस झालं आता एडिटिंग बिडिटिंग बंद करतो, नॉर्मल काम परवडलं गाईज. पण हे एडिटिंग वगैरे ना इतका डोक्याला ताप मिळतो. आणि ते पण तुम्ही 2-2 तास काम करता, पण त्याची तुम्हाला फक्त लोकांकडनं प्रशंसा भेटते त्या कामाची की हा भारी करतोय भारी करतोय भारी करतोय, पण त्याच्यातनं एक सोर्स किंवा काहीतरी असा पैशांचा इन्कम चालू होत नाहीये. आणि माझ्याकडे प्रमोशन ना खूप आलेत. प्रमोशन म्हणजे माझे 30,000 फॉलोअर आहेत इंस्टाग्रामवर, आणि मला ना गेम सट्टाबाजीचे प्रमोशन इतके आहेत ना की मी स्टोरी जरी ठेवली ना फक्त गायज, तर मला स्टोरीचे 1000 रुपये असेच भेटू शकतात कुठल्या याचे. फक्त त्यांची स्टोरी ठेवायची महिन्याला 4 वेळा 4000 रुपये, आणि पर रील म्हणजे त्यांचं जर रील केली मी तर पर रील 3000 रुपये मिळणार मला स्टार्टिंगला बोलतोय. जर असं त्यांचं म्हणणं होतं त्या ॲग्रीमेंटमध्ये की तुम्ही केलं तर 3 रील करायच्या महिन्याला, 3 त्रिक 9 आणि 4 स्टोरी 12, 12,000 गायज मी असेच कमवू शकतो असेच. म्हणजे तुम्हाला नादी लावून पैशांच्या, म्हणजे ते खेळ खेळून रमी ह्याचे कसले सट्टाबाजी, पण मला ते करायचं नाही आहे आणि त्याच्यामुळे मी इंस्टाग्रामवर तो कंटेंट बनवत नाही आहे. ठीक आहे, मी मजाक नाही करत गायज, मला खरंच ते सट्टाबाजी वगैरे माझ्या फॉलोअरना ते तसं नाही मिळालं पाहिजे असं मला वाटतं. ऑथेंटिक येतात काहीतरी येतात तर त्यांच्यावर काहीतरी कोलॅबरेशन करेन मी, पण अशा गोष्टींसाठी नाही करणार. मी पहिल्यापासून ठरवलं आहे. 4 पैसे कमी आले काय हरकत नाही, चलो आता हे आलंय आपलं, अभी करेंगे इधर कटिंग फटिंग.
यूट्यूब वही है ना,
यूट्यूब पे हो, सब्सक्राइब करो भाई. और अभी भाई को बोला है कौन सा कट मारने का पता है ना, तो अभी देखते हैं भाईजान कैसा कट मारते हैं, नहीं क्या?
मालूम भाई
हाँ
जब्बार
आता तुम्ही बघून घ्या कशी काय आहे. कैसे हो भाई?
बढ़िया थे।
दिख रहे हो? ये देखो दिख रहे हो, ब्लॉग में आओगे हमारे.
हमारे पास चैनल है, इंस्टाग्राम है।
हाँ चैनल है थोड़ा, इंस्टाग्राम भी है, चैनल पे थोड़ा कम व्यूज आते हैं पर ठीक है, देखते हैं, 100-200 लोग देखते हैं.
मैं इंस्टा पे लाइव आते हैं ना भाई, इंस्टाग्राम पे लाइव आते हैं, मैं देखता हूँ इसलिए
हाँ हाँ इंस्टाग्राम एक देखा क्या?
इंस्टाग्राम के साथ
हाँ इंस्टाग्राम पे फॉलो कर लो हमें. <laughs>
मैं देखा भाई,
क्या लाइव आता हो तब देखता है क्या? नाम क्या है? मैं बार बार बोलता हूँ नाम.
तुम भूल जाओगे हमारे में फॉलोवर वो मोबाइल
हाँ to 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 to
इसको देखना है। हाँ,
दे दो. ये इंस्टाग्राम है आपका?
तुम्हारे वीडियो देखेंगे तो फॉलो शेयर लाइक करेंगे ना इसमें से।
<laughs> ये देखो, करूँ क्या फॉलो?
हाँ करो,
ओके, नहीं तो बोलेंगे लोग क्या मैं जबरदस्ती फॉलो करोगे. <laughs>
जबरदस्ती नहीं, हम खुद कह रहे हैं।
Okay thank you. ये हमारा भाई है, ये हमारा भाई फॉलो करता है हमको, देखते हैं.
ऑलरेडी फॉलो हो भाई,
Omkar स्वरूपा किधर है Omkar? आपका नेट नहीं चल रहा है क्या? हाँ ये देखो,
कभी फॉलो करिए अभी देखने यार,
अरे हाँ ये देखो, फॉलोइंग है पहले से. वाह भाई, देखते जाओ, ऐसा ही सपोर्ट करते रहो हमको भी. अभी नेट स्लो चल रहा है, ठीक है.
नेट बहुत स्लो चल रहा है।
आता इटालियन कट करूया आपण डोक्याचं आणि बघूया इटालियन कट. हाँ
मैं भी फॉलो किया, मेरा दोस्त भी फॉलो किया।
Thank you भाई. अभी इसमें भी सब्सक्राइब करो भाई, यूट्यूब पे भी. <laughs> यूट्यूब का प्रमोशन करना पड़ता है मुझे, इंस्टाग्राम का प्रमोशन करने की जरूरत नहीं.
इधर से डॉग छोड़ दिए, इधर ही है।
नहीं है ना उधर ही है. हाँ इधर. चलो गाइस, अभी ये लुक देखो, अभी आफ्टर देखते चेंजेस कैसा है. बाय. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आपला कटिंग झालेला आहे. माझा हात येतोय थोडा वरती, दिसतंय ना कसं काय सीन आहे बघा. आरशात बघा, कॅमेरा थोडासा हे झालाय, थांबा.
वो है ना हेलमेट में
आता बघा, फेड ह्याला म्हणतात इटालियन कट. हा या भाईने मारला. Thank you भाई.
Welcome.
हा ब्लॉग बिग देखो हमारे. काय म्हणताय, कसा कसा कट मारलाय?
मस्त एकदम छान केस कापलेली आहेत. हा भाई एकदम मस्त केस कापतो.
हा, ह्याच्याकडे या.
त्याला जोडीदार हा पण आहे, पवन सिंग वाटतो हा.
आणि ये पवन सिंह है हमारे.
हा हमारे.
कैसन हो बबुआ?
बढ़िया बबुआ,
बढ़िया. आप बोलो थोड़ा मराठी में दो शब्द हमारे जैसा. कसा आहेस?
कसा आहेस?
मजा मजा
मजामध्ये.
मजेत आहे.
मजेत आहे.
हा बस.
मी चांगले केस कापतो.
कितने डाले?
<laughs> कितना डाले हो?
अरे कितना डाला? 10 रुपया डाला,
पैसे विचारतोय, कितना डाले हो?
10 रुपया डाला.
<laughs> चलो सही है भाई, धन्यवाद. तर गाईज, अशा प्रकारे हा ब्लॉग इथे समाप्त होईल की नाही माहीत नाही, पण लवकरच समाप्त करू आम्ही. आणि हे
छान केस कापलेले आहेत पंक काय पवन सिंगने.
पवन सिंगने नाही, यांनी कापले.
पवन सिंग,
पवन सिंगने मागच्या वेळी कापलेले आमचे केस.
पवन सिंग आता फक्त पैसे मोजतो तिकडे.
बाकी हो हो हो, ते बघा. आणि यांची दाढी केली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, चकाचक.
थोडी केस पिकलेली आहे, थोडी वाढल्यानंतर आम्ही हेअर डाय करेल पवन सिंग कडे येऊन.
थोडी केस पांढरी दिसत आहेत. हो हो, पवन सिंग थोडे रागावलेले पहिल्यांदा, थोड़ा छटपटा रहे थे पहले, <laughs> फिर बाद में वो काम हो गए
हाँ,
हो गया हमारा खिंचाई.
क्योंकि हाँ क्या बोल रहे हो?
बोला वो परेशान करे.
पवन सिंह को अभी हम लोग चाय पिलाएंगे, चाय पिलाने के लिए लेके जा रहे हैं पवन सिंह को.
परेशान कर रहे थे तो वो
चलो तुम लोग भी साथ में चार पांच जन चाय पीते.
चलो. हाँ नहीं नहीं, चाय चाय बंद किया हमने पीना, आप पी लो क्योंकि हम जिम ट्रेनर है, भूल गए 2 मिनट के लिए.
दुकान बंद कर पाएगा मोर भाई.
क्या हुआ कभी कभार.
<laughs> चला सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग बघा. बाय.